तर हाय गाईज, तर बघा मी आता कुठं चालले, बाहेर चालले फिरायला जरा. या म्हणलं जरा फिरून, पर्स गिर्स अडकावून. तर बाहेर फिरायला नाही चालले, दवाखान्यात चाललेले, कारण आपले आपली आपली सगळ्यांची दाढ नाही काढली काल. <laughs> आपली सगळ्यांची नाही, म्हणजे माझी एकटीची दाढ काढली काल. काल ना म्हणजे 5-6 दिवस झालं दाढ काढलेली. तर आज चालले मी, म्हणजे सूज वसरत नाही ना, ही बघा इथून सूज आहे आणि आतून हिरडीला पण ही पुढचा दात पण सुजला आहे. दात म्हणजे दात नाही सुजला, दाताची हिरडी सुजली आणि काढलेली पण हिरडी सुजली. त्याच्यामुळं डॉक्टरला दाखवायला डॉक्टरनी 2-3 दिवसांनी यायला सांगितलं होतं. मी काय गेलेच नाही पावसामुळं. तर आज मी चालले आता दवाखान्यात, तर बघू डॉक्टर काय सांगतात, कारण जखमच भरून नाही आलेली त्याची. एवढं एवढं बोळ पडलं आहे वरती, असं होल केल्यासारखं खिळ्याने. तर ठीक आहे, चला मी चालले दवाखान्यात. काय औषध गोळ्या घ्यायच्या देत्यान काहीतरी लिहून, काहीतरी अजून त्याचं काय पत्ते पाळायला सांगत्यान, जड अन्न खायचं ना. तसं तर मी सगळं खाल्लं आहे, वडापाव खाल्ला आहे, भेळ खाल्ली त्या दिवशी, ज्या दिवशी काढले का दाढ त्या दिवशी नाही, त्या दिवशी नाही खाल्लं, दुसऱ्या दिवशी खाल्ली. त्या दिवशी फक्त वरण भात खाल्लं, त्याच्या दुसऱ्या दिवशी भेळ वडापाव असं काय खाल्लं होतं. त्याच्यामुळं पण कदाचित जास्त ताण बसल्यामुळं पण जखम बरी होत नसेल, असं पण काय असं. पण मी डॉक्टरला तसं नाही म्हणणार, मी काहीच खाल्लं नाही म्हणणार आहे. 2-4 दिवस, 2-3 दिवस मी वरण भातच खाल्ला होता. तर बघू, तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आता लेकरांना शाळेतून घेऊन पण येणार आहे तशीच. तर शाळा सुटली, शाळा सुटून अर्धा तास झालं. खालून लय लांब यावं लागतं, खालून इथपर्यंत वरती आलोय. आता इथून अजून 5-10 मिनटं चालायचं आहे. शाळेपासून लय लांब यावं लागतं. मी कधी 4:30 वाजता निघलेले घरून. तर अर्धा तास तिथं थांबले शाळेपाशी आणि मग आता शाळा सुटल्याच्या नंतर मग घरून निघाले इकडं. तर आता चालले शाळेत. रस्त्याने व्हिडिओ ह्याच्यासाठी काढू वाटत नाही, गर्दी असते आणि बाकीची माणसं पण तोंडाकडे बघत आहेत. त्यांना वाटतं की व्हिडिओ कॉलवर हिला बोलायला घर नाही का, त्यांना काय माहिती असतंय माझं व्हिडिओ चालू असतात ते. बघ आहे का. तर आलाय दवाखाना जवळ, हीच आहे का रे दवाखाना? तामाने डॉक्टरच्या शेजारी होता ना, पुढं आहे. बघू आता डॉक्टर काय सांगतात. वरून चल इकडून. दवाखान्यात आता आतमध्ये जायचंय.
चेक केलं डॉक्टरने, काही एका दिवस नाही येत भरून जखम. गोळ्या दिल्या, औषध गोळ्या परत लिहून दिल्या जखम भरायच्या. तर परत एकदा गोळ्या संपल्यावर परत एकदा दाखवायला यायचं. 400 रुपयाच्या गोळ्या झाल्या आताच्या, त्या दिवशीच्या 600 रुपयाच्या आणि आता 400 रुपयाच्या. म्हणजे दाढ काढायला कमी पण गोळ्यालाच पैसे जास्त गेलेत, असं काम होईल. तरी पण मी कमी घेतल्या थोड्याशा, 300 रुपयाच्या घेतल्या. अजून जर नाही उतरली तर परत 3 दिवसांनी दाखवायला या म्हणले. तर किती वाजले? 6 वाजले. आता मला घरी जायला शंभूला काहीतरी खायला घ्यावं लागेल. 500 रुपये संपले. तर चला जाते आता घरी. आता काहीतरी खायला घेते, लशी पिशी. कल्याण दुकान बंद आहे. आम्ही इथून समोसा आणि लशी घेत असतो. इथं छान भेटते लशी आणि हे समोसा. आलोय आता घरी, घरी चालले. जाताना जातो आम्ही लिफ्टने, येताना जिन्याने येत असते मी. आता जेवण करून पहिल्या गोळ्या खावा लागत्या.
सगळा खाल्ला.
हातपाय धुतलं का?
नाही, पाणी पिते.